आणि एक नंबरचा बैल सहजासहजी कोणी देत नाही, हे आम्ही आता बघितलेलं आहे. आम्ही लोकांना खूप दिले बैल, तुम्हाला पण माहिती आहे. आम्ही सगळ्या वासरांमध्ये पाहिलोय, मोठ्या बैलांमध्ये पाहिलोय, सगळ्यात पाहिलोय, पण आम्हाला कधीच कोणी बैल दिले नाही एक नंबरचे.
बरोबर आहे.
दुसऱ्यांकडनं आम्ही बैल मागितले, आम्हाला बैल कोणी दिले नाही लवकर, पण त्या माणसाने आम्हाला स्वतःहून बैल दिला. ही म्हणजे आम्ही त्यांच्याकडनं काय किती आभार मानू ते कमीच आहे आम्ही.
मंडळी, आजच्या मैदानामध्ये तुम्ही बघू शकता कायम मालकासाठी पळणारा गोलिवलीकरांचा टिटवी सुनीलदादा भोईर नेमकी अ, आज या मैदानामध्ये नाही, पण कुठेतरी त्यांच्या नावासाठी पळतोय टिटवी. आजच्या मैदानामध्ये सुंदर असा गुलाल झालेला आपण विचारूया. कुणाल दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज जो गुलाल झाला या गुलालाविषयी सांगा ना.
गुलाल म्हणजे आज झाला या सगळ्या पोरांच्या मेहनतीमुळे गुलाल झाला पहिली गोष्ट तरी. कारण बैलाने एक बॅक पेस बघितलाच आहे की एक महिनाभर बैलाचं म्हणजे काहीच ना, बैल एकदम शांतच होता पूर्ण. आणि त्याच्यानंतर सगळ्या पोरांनी, जेवढी पोरं उभी आहेत ना, यांनी अशी मेहनत घेतली म्हणजे स्वतःचे कामं वगैरे सोडून नानानी झाले, मोहनदासा सगळे, हे आपलं महेश झाला, आपला लक्की झाला, सगळी पोरं हे एकूण एक पोरं अशी नाही की कोण कोणाची वाट नाही बघत बसली की स्वतःनी एकट्याने मेहनत घेतली आणि असं आहे. त्यांच्यामुळे आज म्हणजे गुलाल आम्हाला सक्सेसफुल ठरलाय.
बरोबर आहे. आता आजचा गुलाल झाला, याच्या आधी कुठे गुलाल झाला होता? कारण मी प्रत्येक मैदानामध्ये बघत ना टिटवी असायचा, तर त्याच्या अंगावर काही गुलाल नसायचा. काय बोलाल?
गुलाल आमचा उसाटण्याच्या मैदानात झालता शेवटचा. त्याच्यानंतर जरा बैलाला आम्हाला आम्ही बघितला, बैलाची जरा तब्येत पण बरी नव्हती, सगळ्या गोष्टी होत्या, म्हणून जरा आम्ही पण नंतरला विचार केला बैल थांबू आणि फक्त फेऱ्यांवरच ठेवू. नंतरला नानांनी, भरत नानांनी पण जाम मेहनत घेतली. आम्ही घोटीला वगैरे गेलो, बैल कव्हर केला पूर्ण, बैलाचे फेरे चालू होते. त्याच्यानंतर आज आणला बैल आणि आज आम्हाला शंभर टक्के विश्वास होता की आज गुलाल भेटेल.
बरोबर आहे. आता आज सोबत कोण पळाला याच्या?
सोबत आमचा पाखऱ्या पळाला कामोटेवाल्यांचा, त्यांचे तर म्हणजे विशेष आभार करतो मी, कारण मी तर आशाच सोडलेली होती. कारण बैल आमचा पूर्ण आम्ही सगळे मेहनत करून करून थकलेलो की का ना आम्हाला यश भेटत आहे, पण तो मुलगा स्वतःहून ते पाखरावाले स्वतःहून बोलले तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त बैल हे कर, आम्ही सगळं तुझं आम्ही करून देऊ, म्हणजे बैलाला शंभर टक्के गुलाल आम्ही हे भेटूनच देऊ. आम्हाला विश्वास होता, त्यांना आमच्या बैलावर सगळ्यात मोठा विश्वास होता की आपला बैल पळणार त्यांच्यासोबत, आणि त्यांच्यामुळे आज आम्हाला हे झालं. आणि दुसऱ्यांकडनं आम्ही बैल मागितले, आम्हाला बैल कोणी दिले नाही लवकर, पण त्या माणसाने आम्हाला स्वतःहून बैल दिला. ही म्हणजे आम्ही त्यांच्याकडनं काय किती आभार मानू ते कमीच आहे आम्ही असं एक.
बरोबर. कुठेतरी मला वाटतं मागचा पण इथं रेडगरचा एक मैदान झाला, त्यावेळेला पण त्या पाखऱ्याची इथं खूप मोठी लढत झाली होती बॅनरवर, आणि तेव्हा पण गुलाल मिळाला.
हो,
बघा, गुलालामध्ये बैल असल्यानंतर स्वतःहून गुलाला असलेला माणूस आपल्याला व्यक्ती फोन करतोय, तर कुठेतरी आता तुम्ही त्यांचा आभार पण मानले. कसं काय बघता हा खेळ, काय वाटतं तुम्हाला?
मग ते तेच ना, उलट आमचा आता संबंध एवढे चांगले आहेत त्यांच्याशी की आम्हाला कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही. आणि त्यांनाही बघवलं नाही की आमचा पण गुलाल पडतोय, सगळ्या गोष्टी पडतोय.
बरोबर आहे.
ते बोलले दुसरा कोणी बैल टाकायच्यापेक्षा माझा बैल टाक, आपण गुलाल करू शंभर टक्के. आणि आज आम्ही गुलालात राहिलो ही गाडी. आणि एक नंबरचा बैल सहजासहजी कोणी देत नाही, हे आम्ही आता बघितलेलं आहे. आम्ही लोकांना खूप दिले बैल, तुम्हाला पण माहिती आहे. आम्ही सगळ्या वासरांमध्ये पाहिलोय, मोठ्या बैलांमध्ये पाहिलोय, सगळ्यात पाहिलोय, पण आम्हाला कधीच कोणी बैल दिले नाही एक नंबरचे.
बरोबर आहे.
म्हणून आम्ही आता शिकलोय सगळ्या गोष्टी की ज्याला गुलाल असेल तोच खरा असतो सगळ्या गोष्टीत.
बरोबर.
म्हणजे कुठेतरी आपल्याला हा गुलाल हा टिकून ठेवणं गरजेचं आहे, कारण आपला जर गुलाल पडला तर त्यानंतर आपल्याला कोणी विचारत नाही.
हो हो हो, ही ही खरी गोष्ट आहे. पण असं माझं म्हणणं एक म्हणजे मत आहे माझं की ज्याने बैल दिलाय ना त्याला दिलाच पाहिजे बैल, कारण आप आपल्याला पण त्याने एक बॅकफूटच्या टायमाला मदत केलेली असते किंवा आपल्या बैलामुळे त्या बैलामुळे त्याचं नाव झालेलं असेल, त्यांनी कधी विसरायला नाही पाहिजे. नंतरला काय आता बोलून फायदा नाही कोणाला, पण आहे या शर्यती क्षेत्रात ही गोष्ट आहे की लवकर कोण आठवणीत ठेवत नाही.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे आता सध्याची परिस्थिती ही आहे.
हा, सध्याची परिस्थिती आहेच ती.
बरोबर आहे,
त्याच्यानंतर पण आता बैल आज गुलालात आला आणि आमची सगळ्या पोरांची हीच मेहनत असेल की बैल शंभर टक्के आम्ही गुलालातच ठेवू. आम्ही पहिल्यापासून असं आहे की हे एक शर्यत जिंकलो म्हणून हवेत गेलो असं नाही, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही खालतून वरती आलेलो आहे. आम्ही वासराचा गुलाल मोठ्या एक नंबरपर्यंत नेला, आम्हाला माहिती आहे. आणि आम्हाला नानाने ते शिकवलंय, शांततेत करायचं पण चांगलंच करायचं.
बरोबर,
म्हणून आम्ही एवढे दिवस थांबलो, एकच मैदानात आलो, पण आम्ही गुलालच केला.
बरोबर आहे. आता नानांचा कुठेतरी एक या असायचा विश्वास असायचा बघा, प्रत्येक मैदानामध्ये नाना गेल्यानंतर एक शांत आणि संयमी बॅरिकेडच्या बाजूला राहून ते गाडी बघायचं, कुठल्याही गाडा मालकाची गाडी असो बॅरिकेडच्या बाजूला राहून बघायचं.
हो हो
तसा टिटवीनी जो मागच्या चोवीस किंवा तेवीस हा सीझन ना खूप मोठा त्याच्या नावावर राहिला आहे.
हो हो
मग नानांच्या नावासाठी यावर्षी सुद्धा तीच गती, तोच यश मिळवून देईल का टिटवी, काय वाटतं?
हो, मिल शंभर टक्के मिळवून देईल. जरा आमची पण चुकी झाली की बैलावर आमचं थोडंफार, कारण दुसरे काही गोष्टी होत्या म्हणून आमचं पण लक्ष गेलं नाही की त्याला काय दुखत असेल किंवा काय. शेवटी तोही मुका जनावरच आहे. आम्ही सगळ्या गोष्टी आता बघितल्या, त्याच्यानंतरच आम्ही काढतो त्याला. जेव्हा त्याचा मूड फ्रेश दिसतो आम्हाला, सगळ्या गोष्टी बैल फ्रेश दिसतो तेव्हाच आम्ही काढतो. आणि नाना नंतर सुद्धा आम्हाला म्हणजे असं कोणतीच कमी नाही बसून दिली की केशा मामा झाले, निलेशदा झाले, हे आमच्या कायम सोबत नानानंतर कायम सोबत आम्हाला कुठल्याही गोष्टीत असू दे, घोटीला पण आमच्या सोबतच नाना, म्हणजे त्यांनी खूप केलं, कारण त्यांना माहिती आहे नाना माणूस कसा होता आणि तो कसा आहे.
बरोबर आहे. पण लवकरच मला वाटतं नाना पण येतीलच आपले.
हो हो
जसं आता ही गुलाला चालू आहे, आता तुम्ही बघता भरपूर दिवसानंतर हा गुलाल मिळाला आहे आपल्याला.
हो,
मग आता हा टिकवून ठेवायचा तुमच्या हातामध्ये, आता कसं काय पुढचं नियोजन ठरवतो?
आम्ही नियोजन सगळे मिळूनच करतोय. भरत नाना असू द्या, सगळी पोरं असू द्या आमची, केशामा असू द्या, निलेशदा असू द्या, सगळेजण, अर्थ आमचे ड्रायव्हर असो, कुणाल ड्रायव्हर, गणपत ड्रायव्हर झाले, हे सगळे आम्ही एकत्र विचार करूनच सगळ्या गोष्टी आम्ही आता हे करतोय. कारण एकाची गोष्ट नाही आहे ही, हा क्षेत्र एकाचा नाही, सगळ्यांचा मिळूनच आहे हा क्षेत्र आहे.
बरोबर,
म्हणून आम्ही सगळ्यांचा विचार करूनच आता पुढे चाललोय हळूहळू.
बरोबर. कारण हा प्रश्न घेण्याच्या मागचं कारण असं आहे ना की मुंबई बिंजोर आपली ज्या वेळेला चालू होते ना, तर कुठेतरी लोक आठवणीत काढते टिटवीची, म्हणजे टिटवी कुठं आहे, कधी पळेल टिटवी, कारण सुरुवातीचा जो काल आहे ना तो कुठेतरी त्याच्या नावावर असतो.
हो हो हो, तो शंभर टक्के आम्ही या शब्दांना पाय आता देऊच, कारण बैल पण आम्हाला माहिती आहे शंभर टक्के रुटीनला लागलेलाच आहे. फक्त थोडंफार काही गोष्टी असतील, कधीतरी असतो की बैलाचा आपल्याला लक्षात येत नाही काय दुखणं वगैरे, म्हणून जराशा बैलाच्या गाड्या पडल्या. पण आता शंभर टक्के आम्ही चांगला नियोजन करू आणि चांगलाच गुलालात राहू.
बरोबर आहे. चला, आजचा गुलाल मिळून दिला याच्यासाठी ड्रायव्हर कोणाला बसवलं तुम्ही आज?
आम्ही सूरज ड्रायव्हरला बसवला. सूरज ड्रायव्हरने पण प्रामाणिकपणे गाडी हाकलली आणि आम्हाला तोही बोललेला गाडीवर बसताना की दादा बोलतो मागच्या वेळी माझ्या हातातून गुलाल पडला, पण यावेळी शंभर टक्के गुलाल देणार म्हणजे देणारच.
म्हणजे कुठेतरी आपल्यासाठी प्रयत्न करणारी का भरपूर सारी लोक, कारण आपण त्यांच्यावर प्रेम केलं आहे, काय बोला.
गणपत ड्रायव्हर पण मोठा साथ केला.
हो, आणि वरतून आमचा गणपत ड्रायव्हर पण आमच्या सोबतच. शेवटी आमचा तोच ड्रायव्हर असतो, पण तो मागे उभा राहून बैलाला बैलाला मांडायला सुद्धा हे असू दे की सगळ्या गोष्टीत तो पुढाकार घेत होता सगळ्यात जास्त. त्याच्यानंतर कुणाल ड्रायव्हर सुद्धा झाला आमच्यासोबत, त्याने पण खूप मेहनत घेतलेली आहे, बैलाचे सगळ्या दो- गोष्टी दाखवलेल्या आहेत त्यांनी पण, तो पण आमच्यासोबत घोटी वगैरेला एकत्र सगळ्या गोष्टी होत्या. म्हणून आम्ही या ड्रायव्हरांचे कधीच उपकारच विसरू नाही शकत, कारण ते लोक आहेत म्हणून आपली बैलं आहेत. कारण एका ड्रायव्हरची चुकी असली तर गाडी पडू शकते, पण ड्रायव्हर जर चालक असला तर ती गाडी शंभर टक्के विजयी होऊ शकते.
बरोबर आहे. आता आजची सुट्टी कशी काय झाली आणि कोणी केली?
आजची सुट्टी आमचे तर सुट्टी मेकर आमच्या सोबतच असतात, म्हणजे आम्हाला सुट्टी मेकर ते नानानीच कमवून दिलेले आहेत सगळी गोष्ट की र- नाना मुलं ते आहेत आणि ते लोक असले तर आम्हाला आम्ही कोणीच नाही थांबत.
बरोबर
मग आम्ही आ- निवांत पुढे जाऊन फक्त ब- बैल कसा पळतो ना ते बघायचा, बाकी सगळे ते लोकच बघतात खालती.
बरोबर आहे. आता जो नियोजन केला पाखऱ्याचा, तुम्ही सांगितलं की एका शब्दावर आम आम्हाला स्वतःहून फोन केला बघा, मग आता येणाऱ्या कालामध्ये कधी त्यांचाही संघर्षाचा काल असेल तर तुम्हाला पण शब्द पालायचा आहे तो.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के आमचं, आणि आम्ही पाळलेले सुद्धा आहेत सगळ्यांच्या बाबतीत.
बरोबर आहे.
आणि हे पाखरावाल्यांचे म्हणजे आता तो तर माझा मित्रच आहे, पण अं, त्यांना पण मी खरंच मी धन्यवाद देतो, कारण ते लोकांनी खूप सपोर्ट केला आम्हाला सगळ्या गोष्टीत. आणि आमची गाडी पहिलाच पळणार होती, पण काहीतरी गोष्टी येत होत्या गाडीमध्ये मध्ये जरासं नियोजन होत नव्हते, पण आज गाडी त्यांनी पळली आणि संघर्षाच्या काळात त्यांनी आम्हाला मदत केली, हीच गोष्ट आहे सगळ्यात.
बरोबर बरोबर. आता रिटघर पाटीच्या काही आठवणी काय सांगाल तुम्ही?
रिटघर पाटीच्या आठवणी, आम्ही जास्त रिटघर पाटीला नाही आलो, पहिल्यांदाच आलो आणि पहिलाच गुलाल टिटवीचा, पहिलाच गुलाल टिटवीचा.
बरोबर. म्हणजे पहिल्यांदा आला आणि पहिल्यांदा गुलाल घेऊन जातोय. बरोबर. आणि जसं वातावरण पण आपल्या म्हणजे एक टिटवीसाठी इथं खूप छान होता.
हो हो हो
आणि आणि बघतोय मी जसं तुमचं नियोजन असतं ना गावामध्ये पण एक एक प्रत्येक म्हणजे तालुक्यामध्ये ना टिटवीची चर्चा चालू असते.
हो
आता ती चर्चा पुढे पण अशी रंगणार, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के रंगणार. आणि आम्हाला सगळं दिलेलं आहे, आम्हाला म्हणजे बोलतात ना असं टाटात सगळं आहे, फक्त आम्हाला टिकवायचं आहे ते.
बरोबर
पण तेच आमची मेहनत चालू आहे सगळ्या पोरांची आणि सगळी पोरं करतात आणि ती पुढे आम्ही ठेवूच ते नाव शंभर टक्के.
बरोबर बरोबर. आता बाजूला तुमच्या उभे असलेले खंबीर साथ म्हणून बघा, केशवदादांनी कधी तुमची साथ नाही सोडली.
कधीच नाही. ते म्हणजे मेन ते नानासाठी आहेत, नानाचे आमचे आणि त्यांचे संबंध खूप चांगलेच आहेत, एकदम जीवाभावाचे, आणि निलेशदाचे पण झाले. ते मी सांगतो ना, आम्हाला टाटात वाढून दिलेल्या सगळ्या गोष्टी की आम्हाला फक्त टिकवायचं आहे, नानांनी सगळं दिलेलं आहे आम्हाला, फक्त आम्हाला टिकवता आलं पाहिजे बस.
बरोबर. अ, केशवदादा, आजचा हा गुलाल टिटवीचा किती महत्त्वाचा होता, काय बोलाल?
आजच्या गुलालासाठी आम्ही लय मेहनत घेतली. भरतदादांनी आम्ही अ, बैल थोडासा कुठेतरी बॅकफुटला आलता, मग आम्ही सांगितलं, भरतदा नाना बोलायला लागला का आपण अ, घोड्यात जरा बैलाला पळवूया. तर मी तीनदा तीन दिवस लगातार अड्ड्याला असून मी शनिवारी पण परत अड्ड्याला गेलो, टिटवीला घेऊन आम्ही घोटीला गेलो. तिथं घोड्यात आम्ही दोन फेरे काढले ना. दादाला बोलू का आता काही टेन्शन नाही, बैल आपला चांगलाच पळतो, आता कोणाच्या पण बैलात टाका, काही विषय नाही, गुलाल होईल.
बरोबर. आता केशवदादा, घोड्यामध्ये फेरे टाकण्याच्या मागचं कारण म्हणजे कुठेतरी एक बैल रुटीनला येतो असं मानलं जातंय, म्हणजे तुमचं काय मत आहे याच्यावर?
आम्ही कधीच पळवला नव्हता, पण अ, जेव्हा माझा पहिला अनुभव आहे, जेव्हा आम्ही सशा विक्रम पलवाजू इक याचा माणिक शेटचा एक महिना इकडे पळालो का आम्ही दोन हप्ते तिकडे पळवून घोड्यात आणायचो.
तर सगळ्या पोरांचा असा विषय झाला कुणाल बिनाचा आमचा का आपण एकदा घोड्यात याला टाकूया, काय त्याचा प्रॉब्लेम तो तर समजेल पल आहे का नाही आहे. तर मग त्या पद्धतीने आम्ही त्यांना नियोजन केलं घोड्याचा आणि शनिवारी घेऊन आम्ही त्याला दोन फेरे काढले. तिथं पण ते घोडेवाले हैराण झाले का बैलच पलतो.
बरोबर आहे. कुणाल दादा, खरोखर एक मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचा फल कुठेतरी आज मिळाला आणि असंच पुढं पण तुमचा प्रवास का चालू राहावा, लवकरच नानांची आणि टिटवीची भेट व्हावा ही पण मी इच्छा करेन.
हो. हो हो.
आणि पुढची मैदान आता आल्यात, नियोजन कसं काय असेल?
नियोजन आता आम्ही करूच सगळे मिळून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि आता आम्ही एक नवीन हिरा पण आता चालू केला आमचा, थोड्या दिवसात तोही दिसेल. आणि बोलायचं गेलं तर आमचे निलेश आपले खांडप्याचे भाऊ आहेत, ते आमच्यासाठी तेवढ्या लांबून कुठेही शर्यत असू द्या, कुठेही असू द्या, ते आमच्यासाठी कधीही असणार. आणि आमचं खं बोलतात ना खंबीर साथ, तसं आहे आमचं. बोललो ना मी की नानाने सगळं आम्हाला मिळवून दिलं, फक्त आम्हाला टिकवायचं आहे, तीच आमच्याकडनं हो सगळ्यांकडनं होतंय, म्हणजे हेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे. चला, आजचा संघर्षाचा गुलाल होता कुठेतरी आपण मानूया आणि या गुलालाचा अभिनंदन मी तुम्हाला देतो आणि पुढची वाटचाल पण तुमची चांगली राहो हीच प्रार्थना करतो.
हो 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 हो, धन्यवाद.